तुम्हाला असं वाटतं ना की आपला दिवस उत्तम जावा, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, कष्ट मेहनत तर आपण करतोय परंतु तरी पण तुम्हाला अपयश मिळत असेल तर सकाळ सकाळी उठल्यानंतर नेहमी आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. इष्टदेवतेला मनाने नामस्मरण करून आठवण काढायची आणि नमस्कार करायचा आहे. इष्टदेवत कसं ओळखायचं? तुमच्या पत्रिकेतल्या पाचव्या स्थानावरनं, आणि त्याच्यावरती मी पूर्ण माहिती दिलेली आहे कॅप्शनमध्ये. इष्टदेवत तुमच्या पत्रिकेतल्या पंचम स्थानामध्ये जी रास आहे त्या राशीचा स्वामी आणि त्याच प्रकारे ते इष्टदेव ठरतं. त्या स्थानामध्ये जो ग्रह असेल त्या ग्रहाचा स्वामी आणि त्या ग्रहाचं इष्टदेवत एक विशिष्ट असतं आणि ती माहिती मी कॅप्शनमध्ये देणार आहे. दुसरी गोष्ट, नेहमी सकाळ सकाळी उठल्यानंतर आपल्या आंघोळ करून आपल्या आईवडिलांचे चरण स्पर्श करा आणि त्यांना नमस्कार करत जा. जर का आईवडील तुमचे तुमच्यासोबत नसतील, इतर ठिकाणी गावी बाहेर राहत आहेत, तरी देखील त्यांच्या फोटोला स्मरण करून त्यांच्या फोटोला नमस्कार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आपले फोटो घरात लावतो, आई वडिलांचे पण फोटो एकत्र असले पाहिजे. पूर्व किंवा पश्चिमेच्या भिंतीला लावा, दक्षिण उत्तर लावू नका. पहा कसं तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये जलद गतीने यश मिळायला सुरू होईल आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असला पाहिजे. त्यांच्याकडे देखील लक्ष द्या, त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे याची काळजी घ्या. धन्यवाद.